हडपसर रामटेकडी येथील गोरगरीब महिलांसाठी आणि मुलांसाठी दिया फाउंडेशन आणि Congress शहर संघटक दयावान इम्रान शेख यांच्या नेतृत्वाखाली नाताळ सणाचे औचित्य साधून विशेष सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. लहान मुलांसाठी केक आणि टोप्यांचे वाटप, महिलांसाठी मोफत राशन वाटपाचा कार्यक्रम असा कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते. 2025 नव्या वर्षाचे स्वागत करत दिनदर्शिकेचे प्रकाशन आणि त्याचे रामटेकडी परिसरातील नागरिकांमध्ये मोफत वितरण हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये दयावान इम्रान शेख यांच्यासोबत बळीराम डोळे, शहाजी अप्पा खंडागळे, संतोष सुपेकर, तौसिफ पटेल, मुख्तार शेख, बबलू कोरडे, मतीन शेख, अक्षय बहिरट यांचा समावेश होता. दिया फाउंडेशन मित्रपरिवाराने कार्यक्रमात सहभाग घेतला. या उपक्रमांमुळे हडपसर परिसरातील अनेक नागरिकांना मोठा आधार मिळाला. उपस्थित मान्यवरांनी दयावान इम्रान शेख यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दयावान इम्रान शेख यांनी हडपसर परिसरातील नागरिकांना नाताळ आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देत आनंदोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले.
सर्व नागरिकांना नाताळाच्या व नवीन वर्षाच्या मी शुभेच्छा देतो. आज नाताळनिमित्त लहान मुलांसाठी खाऊ वाटप आणि नवीन वर्ष कॅलेंडर वाटपाचा आज कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना दिया फाउंडेशन Congress कमिटीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. आज रामटेकडी परिसरामध्ये आमचे सहकारी मित्र इम्रानभाई शेख, Pune शहर जिल्हा काँग्रेसचे संघटन सचिव, यांच्या दिया फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून आज रामटेकडी परिसरातील गोरगरीब मुलांना आज नाताळच्या सणानिमित्त केकचं व खाऊचं वाटप करण्यात येत आहे. इम्रानभाई कायम लोकसंपर्कात असतात. त्यांच्या दिया फाउंडेशनच्या वतीने कायम गोरगरिबांच्या लोकांना मदत होत असते. अशी त्यांचं कोण वेळोवेळी गरीब जनतेसाठी मदत हो ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना नाताळ सणाच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
24 मधील दिया फाउंडेशनचं गेल्या 5 वर्ष राशन वाटप असेल, लहान मुलांना खाऊ वाटप असेल, काय वृद्ध लोकांना हॉस्पिटलचा खर्च असेल, त्यांना ॲम्ब्युलन्स लागत असेल, ही दिव्या फाउंडेशन आमने इम्रानभाई शेख हे हमेशा रामटेकडीसाठी सय्यदनगर असेल, माढा असेल, वैदवाडी असेल, यामध्ये ज्या गरज आहेत त्या त्या गोष्टी ह्या ठिकाणी पोहोचवतात. आणि आज जो हा कार्यक्रम आहे, लहान मुलांना नाताळाच्या निमित्ताने जो खाऊ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, केक वाटप आणि टोपी, तर मी सर्व नागरिकांना प्रभाग क्रमांक 24च्या Congress पक्षाच्या वतीने, दिव्या फाउंडेशनच्या वतीने, इम्रान भाई शेखच्या वतीनं हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा देतो. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
दिया फाउंडेशनच्या वतीने नवीन वर्षाचे कॅलेंडर वाटप आणि नाताळचे टोपी आणि खाऊ वाटप लहान मुलांसाठी याचा कार्यक्रम इम्रान भाई शेख यांनी आयोजित केलेला आहे. आणि सगळ्या लोकांना माझ्या वतीने व इम्रान भाई शेख यांच्या वतीने नवीन वर्षाचे व नाताळाचे हार्दिक शुभेच्छा.